नमस्कार, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे औदुंबर पंचमी. त्यामुळे आज आपल्याला तुळशी समोरील दिव्यात फक्त एक ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर औदुंबर पंचमी दिवशी आपण तुळशी समोरील दिव्यामध्ये टाकली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्याचबरोबर पैसा येण्याचा मार्ग मोकळा होतो, धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तुमच्यावर जर कर्ज असेल किंवा तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील तर ते देखील आपल्याला नक्कीच या उपायामुळे परत मिळू शकतात. बघा, औदुंबर पंचमी ही जी तिथी आहे ती साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असणारी तिथी आहे. त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाला विशेष धार्मिक महत्त्व देण्यात आलेले आहे. औदुंबराच्या झाडामध्ये गुरुदेव दत्तांचा वास असतो असं देखील मानण्यात येतं. त्यामुळे बघा, औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाचे पूजन करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. औदुंबराचे झाड हे धार्मिकदृष्ट्या, औषधीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे समजले जाते. अशी एक कथा आहे की विष्णूंनी नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकशिपू राक्षसाचा वध केला आणि राक्षसाचा वध करत असताना त्यांनी त्यांच्या नखांचा वापर केला. आपल्या नखांनी त्यांनी हिरण्यकशिपू राक्षसाचे पोट फाडले तेव्हा त्यांच्या नखांना इजा झाली आणि त्यामुळे नखांना दाह होऊ लागला. तेव्हा माता लक्ष्मीने विष्णूंचा हा त्रास दूर करण्यासाठी औदुंबर झाडाची फळं जी आहेत, पानं आहेत, तर ती नखांना लावली आणि तेव्हा विष्णूंच्या नखाचा दाह कमी झाला. तेव्हा विष्णूंनी आणि माता लक्ष्मीने औदुंबराच्या झाडाला असे वरदान दिले की जो कोणी या झाडाचे पूजन करील त्याच्या प्रत्येक इच्छा विष्णूंच्या कृपेने, लक्ष्मीच्या कृपेने दूर होतील आणि औदुंबराच्या झाडाचे पूजन करणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल असा आशीर्वाद विष्णूंनी आणि माता लक्ष्मीने औदुंबराच्या झाडाला दिलेला होता. त्यामुळे औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा आणि लक्ष्मीचा वास असतो आणि श्री गुरुदेव दत्त हे विष्णूंचेच अवतार आहेत. त्यामुळे बघा, औदुंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो असे देखील म्हटले जाते. आणि विशेष म्हणजे आज शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस म्हणून ओळखला जातो आणि याच दिवशी आज औदुंबर पंचमीचा विशेष दिवस किंवा विशेष तिथी आलेली आहे. त्यामुळे तुळशीसमोरील दिव्यामध्ये फक्त आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आपण तुळशीसमोरच्या दिव्यामध्ये कधी टाकायची आहे तर आपल्याला आज संध्याकाळी सहा नंतर हा उपाय करायचा आहे. अगदी रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही हा उपाय केलात तरीही चालेल, पण आज तुम्ही न विसरता तुळशीसमोरच्या दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. कारण बघा, तुळस ही साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे. तुळशीला आपण तुलसी माता म्हणतो आणि ज्या घरामध्ये टवटवीत फुललेली तुळस असते त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास असतो. विशेष म्हणजे आज शुक्रवार आहे, औदुंबर पंचमी आहे, त्यामुळे तुळशी समोरचा दिवा न विसरता प्रज्वलित करा. इतर दिवशी देखील आपण रोज संध्याकाळी तुळशी समोरचा दिवा प्रज्वलित केलाच पाहिजे. यामुळे घरामध्ये धनधान्य बरकत येते. पण इतर वेळी तुम्ही करत नसाल तर आज शुक्रवारी औदुंबर पंचमी दिवशी असा हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल तिथे आज तुम्ही औदुंबराच्या झाडाचं दर्शन घ्यायला अवश्य जायचं आहे. तिथे तुम्ही औदुंबराच्या झाडाला थोडंसं कच्चं दूध, थोडेसे अक्षत हे अर्पण करायचं आहे. थोडंसं जल आपल्या घरून नेलेलं अर्पण करायचं आहे. यामुळे बघा, विष्णूंचा, लक्ष्मीचा, गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या कामातील अनेक अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती होते, आपल्या स्वतःची देखील प्रगती होते. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत, योग्य त्या तिथीला करणं खरंच खूप शुभ फलदायी ठरतं. त्यामुळे आज या गोष्टी नक्की तुम्ही करू शकता. औदुंबराच्या झाडासमोर तुम्ही आज थोडीशी भिजवलेली चणा डाळ, गूळ हे नैवेद्य म्हणून देखील ठेवू शकता. थोडा वेळ ठेवून ते तुम्ही एखाद्या गाईला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर आज तुळशीला थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी हळद हे अर्पण करायला विसरू नका. असं कच्चं दूध, चिमूटभर हळद अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आता बघूया आपल्याला उपाय कसा करायचा आहे. तुळशी समोरच्या दिव्यामध्ये कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे. हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. रात्री बारा वाजेपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
आज काय करायचं आहे आपल्याला, तर तुळशीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे कच्चं दूध, हळद हे तुम्ही सकाळीच अर्पण करू शकता. आता उपाय करण्याच्या आधी काय करायचं आहे, तुळशीला हळद कुंकू अर्पण करा. त्याचबरोबर तुळशीसमोर आपल्याला एक छोटीशी डिश ठेवायची आहे. स्टीलची डिश घ्या, पितळेची घ्या, तांब्याची घ्या, चालेल. त्यावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह अत्यंत महत्त्वाचं असतं, ते सकारात्मकतेचं प्रतीक असतं. त्यामुळे आपल्याला असं हे स्वस्तिक चिन्ह न विसरता आज काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू द्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकवर आपल्याला तुळशीचा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. तुळशीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यासाठी साजूक तुपाचा वापर करायचा आहे. गाईचं तूप असेल तर तुम्ही गाईचं तूप वापरा, गाईचं तूप नाही तर घरामध्ये जे कोणतं तूप असेल तुमच्याकडे तर तुपाचा दिवा आपल्याला तुळशीसमोर आज लावायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला वात टाकायची आहे. तुम्ही जोडवात देखील टाकू शकता. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. फक्त दिव्याची वात दक्षिणेला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला तिथे बसायचं आहे. आपलं तोंड देखील दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीने तुम्ही बसायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. लक्षात घ्या, हळद गुरुग्रह मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते आणि विष्णूंना हळद ही अतिप्रिय आहे. त्यामुळे आज औदुंबर पंचमी दिवशी आपल्याला प्रज्वलित केलेल्या तुपाच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आठ चांगले धणे घ्यायचे आहेत. धण्यांना कुठे कीड लागलेली नसावी याची काळजी घ्या. मोजून आठ धणे घ्यायचे आहेत आणि प्रत्येक जे धणे आहेत तर ते टाकताना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. म्हणजे गजलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी, आदिलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, विजयालक्ष्मी अशा प्रकारे अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करत एक एक धणा जो आहे तर तो प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि हात जोडून माता लक्ष्मीला, विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी धन धान्य वाढावे, लक्ष्मीने अखंड वास करावा, त्याचबरोबर धनप्राप्तीचे मार्ग खुले व्हावेत, आणि आमची चांगली आर्थिक प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, धण्यांमध्ये लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे धने हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू समजली जाते. म्हणून आज सर्वांनी अशा प्रकारे प्रज्वलित केलेल्या तुळशीसमोरच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि अष्टलक्ष्मीचे नाव घेत अष्टलक्ष्मीचे स्मरण करत आठ धणे जे आहेत तर ते न विसरता टाकायचे आहेत. यामुळे धनप्राप्तीचे योग जुळून येतात आणि अडकलेले पैसे देखील आपल्याला मिळतात. याचे शुभलाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. दुसऱ्या दिवशी याच्यातील धणे जे आहेत ते आपल्या घरातील एखाद्या रोपामध्ये मातीमध्ये दाबून ठेवू शकता. तर नक्की हा उपाय आज शुक्रवारी औदुंबर पंचमी दिवशी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.